आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरमधील सामाजिक कार्यकर्त्या आणि वकील सरिता खानचंदानी यांनी आज सकाळी इमारतीवरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत त्या गंभीर जखमी झाल्या होत्या आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्या आत्महत्येचा व्हिडिओही समोर आता आलाय. ही घटना आज सकाळी उल्हासनगर शहरातील रोमा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये घडली. सरिता खानचंदानी यांनी त्यांच्या इमारतीवरून खाली उडी मारली. त्यांना तातडीने डोंबिवली येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. सरिता खानचंदानी या हिराली फाउंडेशनच्या संस्थापक होत्या. त्यांनी पर्यावरण संवर्धन, ध्वनी प्रदूषणाविरोधी जनजागृती आणि सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. डीजेच्या आवाजावरील बंदी आणि प्रदूषणासंदर्भात त्यांनी उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल केल्या होत्या. त्यामुळे या नेहमीच चर्चेत होत्या. या घटनेमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. त्यांच्या निधनाने सामाजिक वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे.
आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी उल्हासनगर 4 रोमा अपार्टमेंट या इमारतीच्या टेरेसवरून सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावरती एम्स डोंबिवली या ठिकाणी इलाज चालू आहेत आणि त्या सध्या अनकॉन्शियस असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. सध्या या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
तर या घटनेमागे कारण काय असू शकते?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. नेमकं सध्या सांगता येणार नाही. साक्षीदारांचे जबाब आणि जे जखमी आहेत त्यांचा जबाब घेतल्यानंतर यावरती पुढे तपासात काय निष्पन्न होईल त्यावरून सांगता येईल.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.